महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
यमराजसह ढोल वाजत राष्ट्रवादी पोहोचली महापालिकेत. मनपा प्रशासनाने विरोधकांशी हातमिळवणी केल्याचा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा आरोप. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे धुळेकर नागरिकांच्या अनेक प्रलंबित समस्या घेऊन धुळ्यात मोठ्या प्रमाणात ढोल बजाव आंदोलन करण्यात आलं आणि या ठिकाणी ढोल बजाव आंदोलनात बाबा प्रशासनाचे प्रतिकात्मक यमराज प्रतिकृती देखील दाखवण्यात आली. आयुक्त प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. राज्य सरकारला बदनाम करण्यासाठी मनपा प्रशासनाने विरोधकांशी हातमिळवणी केल्याचा आरोप करत यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीनं ढोल बजाव आंदोलन करण्यात आलं. धुळेकर नागरिकांवर लादलेली अव्वाच्या सव्वा घरपट्टी तात्काळ कमी करण्यात यावी. शहराचे झोन पाडून त्यात देण्यात येणाऱ्या सुविधांचा विचार करून मालमत्ता कराची आकारणी करण्यात यावी. पावसाळा सुरू होऊनही अद्याप पूर्णपणे नालेसफाई झालेली नाही. शहरातील अनेक कॉलनी परिसरातील मोकळ्या जागेत काटेरी झुडपे उगवलेली आहेत आणि तसेच अनेक ठिकाणी घाण पाण्याचे तलाव साचलेले आहेत. अशा अनेक मागण्या घेऊन महापालिकेत ढोल बजाव आंदोलन घेऊन आणि आयुक्तांना निवेदन देण्यात आले. राज्य सरकारला बदनाम करण्यासाठी मनपा प्रशासनाने विरोधकांशी दोन हात मिळवणी केल्याचा आरोप यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे.
आज राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे धुळे शहराचे प्रशासन जे कुंभकर्ण झोपेत आहे याला उठवण्यासाठी आम्ही इथं आंदोलन केलेलं आहे. धुळे शहरामध्ये अवास्तव घरवाढीपट्टी प्रशासनाने केलेली आहे. त्यासोबत शहरामध्ये दूषित पाणी येते, घाण कचऱ्याने शहर साचलेलं आहे, नागरिक त्रस्त आहेत, कर वसुली मोठ्या प्रमाणात आहे. प्रशासन फक्त ठेकेदारांचे बिलं काढण्यात मजबूर आहेत. प्रशासकीय अधिकारी, आयुक्त शहरामध्ये फेरफटका सुद्धा मारत नाही. नगरपालिकेत महापौर नाही, नगरसेवक नाही, शासन नाही, प्रशासन आहे. प्रशासनाने प्रशासनाचं काम केलं पाहिजे अशा दृष्टिकोनातून मी या ठिकाणी जागवायला आलेलो आहे. शासनाने भरपूर पैसे प्रशासनाला पाठवलेत, पण प्रशासनाने शासनाला बदनाम करण्यासाठी आवर्जून विरोधी पक्षाशी हात मिळवणी करून या ठिकाणी काम केलेलं नाहीये. मगाशी आमच्या एका पत्रकार बांधवांनी प्रश्न विचारला की 2015ला राष्ट्रवादीच्या कैलास चौधरींच्या काळात हा ठराव केला गेला. मित्रांनो, 2015ला जरी ठराव केला असेल त्याची अंमलबजावणी 2024ला झालेली आहे. 2015चा ठराव 2024 पर्यंत पालिकेने का दाबून ठेवला? मग पालिकेला या पाठीमागे राष्ट्रवादी काँग्रेसला बदनाम करायचा आहे का? हा पालिकेच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना माझा प्रश्न आहे. पालिका प्रशासकीय अधिकारी पालिका प्रशासकीय अधिकारी जर आता झोपेतनं उठणार नाही तर आम्ही सतत 15 दिवसानंतर पालिका प्रशासकीय अधिकाऱ्यांना झोपेतनं उठवू, नागरिकांना न्याय मिळवून देऊ. घरपट्टी कमी केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.